नमस्ते सहेलीनो, मैत्रिणींनो. हे बघा, आज मी अशी ताजी ताजी आळूची पानं काढून घेतलेली आहेत. बघा, मस्त माझ्या दारातलीच आहेत हे पानं. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर आज साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला आळूची पानं करून दाखवत आहे. त्याच्यासाठी मी घेतलेले आहे थोडं बेसन, त्याच्यामध्ये हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि नंतर हिरवी मिरची स्वच्छ धुवून घेतली आहे, त्याच्यामध्ये जिरं टाकलं आहे, कोथिंबीर हिरवी हिरवी टाकली आहे आणि लसूण, खाली लसूण टाकलेला आहे, भरपूर लसूण टाकलेला आहे. लसूण जास्त टाकाल तेवढंच चांगलं लागतं. तर आळूच्या वड्या म्हणजे माझा तर जीव की प्राण आहे. तुम्हाला कुणाकुणाला आवडते ते सांगा आळूच्या वड्या. तर आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि हे मिश्रण ह्याच्यामध्ये मिसळायचं. आणि साध्या आणि आमच्या आजीच्या बटव्यामध्ये जे जसं करत होते तशा पद्धतीनं सांगते. इतर पण व्हिडिओ मी टाकलेले आहेत, कसं काय नवीन नवीन बनवायचे आहे. हे बघा, हे आळू देशी आळू आहे आणि नंतर हे ह्या साईजची पण हे बघा पुणेरी आळू आहे. ही दोन प्रकारचे आळू आहे माझ्याकडं. हे बघा असं. पण देशी जर म्हणलं तर हे देशीचं पानं हे आहेत बघा. हे देशी आळू आहे, अजिबात चरचरत नाही. हे पण चरचरत नाही, पण थोडीशी नॉर्मल तर देशी आळू चरचरतच असते. तर आपण बघू शकता, हे बघा, हे खराब पान आहे. असं पान आढळल्यास काढून टाकायचं. ही माझ्या दारातलीच आळू आहे. तर मी आता तुम्हाला दाखवते कशी करायची ती. तर हे बघा, मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे.
मग उद्या येणार म्हणून.
मी थोडं ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, जरा कुरकुरीत होतात म्हणून. तर हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. बघा, आता हे आपलं मिक्सरचं भांडं आपण हे इसळून घेतलेलं आहे.
ए बाई, किती
खराब होऊ द्यायचं नाही ते पण पाणी त्याच्यामध्ये. बघा किती
लय वेळ करायचं नसतं तर माझी तीच हालत असती.
मसाला आलेला आहे. हा बघा,
मी बी पहिला फोन उचलला नसता.
मग ते जेवढे हातानं आपण मिक्स करू तेवढे चवीला चांगलं लागतं. बरोबर आहे की नाही काय माहिती मला.
उद्या तर काहीच येत नाही. मला गिफ्ट आणायला.
तर हे बघा, आपण थोडं थोडं करून थोडंसं पाणी ॲड करूया त्याच्यामध्ये.
शर्ट, काल पण मला आणलं. अगं आमच्या इथंच काम. नाही. नाही. बघू.
हम्म. काय बघू ना काय करते. तिने कसं समोर जाते ती एवढं कशाला बोलू.
तर आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया आणि हळूहळू आपण हे पानाला लावून घेऊया.
हा मग ते कसल्या डोकं खाते जातात.
चला आता हे बेटर आपण ह्याला आळूच्या वडीला आपलं लावून घेऊया. इकडं मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, दोन पानं घेतलेत. हे बघा, अशी ज्या कमी जास्त लावलं तर हे होतं, आतून कच्चं राहण्याची शक्यता राहते, म्हणून मी कमी कमीच लावते. हे बघा, जास्त कोथिंबीर टाकल्यामुळं कलर हिरवा आलेला आहे आणि छान वाटतो तसा.
जरा स्टॉप करते का?
हे बघा, एक मिनटं आता बघा मी हे बघा कशी आळूची वडी लावून घेते. आणि हे बघा ह्याच्यावर आपण असं डीप फ्राय करून घेऊया. चला तसेच दुसऱ्या पण आळूच्या वडीला लावते पानाला. हे असं सगळं कॅमेरा धरण्यासाठी प्रॉब्लेम येतो त्याच्यामुळं. बघा सगळं घेऊया एकसारखे लावून आपलं. आणि थोडं पीठ आहे शिल्लक. आता काय करूया, ह्याला आपण असं कडाकडाने तेल टाकून घेऊया, म्हणजे फ्राय होतात त्या. लय पण नाही टाकायचं, जास्त तेल आळूला धरतं ना. आणि झाकून ठेवूया. बघा तर हे पहा असं केलेलं आहे डीप फ्राय, दिसतंय का तुम्हाला? जास्त तेलाची हे नाही, बघा बघू शकता तुम्ही.
दिसल्या का? परत ह्याच्यावर अजून आपण झाकून ठेवूया. हे असं आपण झाकून ठेवूया. तर हे बघा, असं आपण पलटी मारून घेऊया सगळ्या वड्या एकसारख्या. आणि पातळ पीठ लावलेलं असल्यामुळे हे बरोबर आतल्या आत उकडून घेतलेले असतात, तळल्या जातात. हे बघा, दिसले का? तर आता आपण ह्याला काय करूया, काढून घेऊया. बघा, थोड्या तेलामध्ये चांगल्या अटकली ना, बघा असे केलेले आहेत मी. बघू शकता तुम्ही, अशा छान मस्तपैकी आळूच्या झालेल्या आहेत वड्या. हे बघा, आपल्या सगळ्या वड्या असं करून तयार झालेल्या आहेत. एकदम फ्रेश, डीप फ्राय जरी केल्या तरी एकदम फ्रेश दिसतात. हे बघा, मस्त वड्या दिसतात. लय करपू पण द्यायच्या नाहीत, तेवढ्यापुरत्या तेवढ्याच असं फ्राय करायच्या. हे बघा, एकदम चवीला मस्त लागते. आणि तुम्हाला मोडून दाखवते मी. हे बघा, अशा झाल्यात एकदम परफेक्ट आहे का? तर माझ्या आळूच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. Thank you.